हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे मॅंगो आईस्क्रीम. खूप सोपं, गॅस न पेटवता, कुठल्याही प्रकारचा आपल्याला बाहेरनं सामान न आणता खूप छान अशी आपण आईस्क्रीम घरीच बनवू शकतो. त्याआधी सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद. आणि छान अशी आईस्क्रीम आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी काय केलंय, तीन आंबे घेतलेले आहेत. तर हे आंबे आपल्याला साल काढून छान छोटे छोटे बारीक तुकडे करून घ्यायचेत आंब्याचे. सगळ्यात पहिला या पद्धतीने आता मी तिन्ही आंब्याच्या फोडी या करून घेणार आहे. आता बघा, मी रफली असा हा आंबा छान चिरून घेतलेला आहे, छोटे छोटे फोडी करून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, त्या एका डब्यात घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही कुठलाही डबा घेऊ शकता. मी असा प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे आणि तो आपल्याला आता फ्रीझरमध्ये एक पाच ते सहा साठी त्याचा आपल्याला बर्फासारखं तयार करून घ्यायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. आणि अजून एक गोष्ट आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायची, ती म्हणजे माझं हे कालचं उरलेलंच दूध आहे, सकट त्याचा आपला बर्फाचा जो ट्रे असतो ना त्यामध्ये लावून घेणार आहे. तुम्ही म्हशीचं दूध घेऊ शकता, गाईचंही घेऊ शकता. म्हशीचं घेतलं तर आईस्क्रीम अजून छान बनतं. हे मी उरलेल्या दुधाचंच करत आहे आणि हे थोडंसं गाईचं दूध आहे त्यामुळे थोडं पातळ येतं. तर छान असं आपल्याला बर्फाच्या ट्रेमध्ये त्याचा बर्फ तयार करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. आता मी हे आंब्याच्या फोडी आणि हा दुधाचा बर्फ हे दोन्ही सेट व्हायला ठेवणार आहे एक पाच ते सहा तासांसाठी. सहा ते सात तास झालेले आहेत आणि आपला जे आपण आंबा चिरून ठेवलेला होता बारीक फोडी करून, तो पण छान अगदी बर्फासारखा अगदी पण फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे बर्फच तयार झालेला आहे त्याचा. बघा असे मी बर्फाचे खडे पण काढून घेतलेले आहेत. बर्फ म्हणजे आपण जे दूध दुधाचा जो बर्फ तयार केलेला होता तो. त्यानंतर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आंबा टाकून घ्यायचा आहे, छान असा फोडून टाकायचा आहे, कारण त्याचा आता कडक बर्फ तयार झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यात जेवढं बसेल तेवढंच आपल्याला आता घ्यायचंय. बघा मी अर्ध घेतलंय आणि अर्ध बाकी तसंच ठेवलेलं आहे. तसंच मी इथे बर्फाचंही करणार आहे. अर्धा बर्फाचे खडे घेतलेले आहेत, साधारणतः आठ ते दहा बर्फाचे खडे घेणार आहे. बाकी बर्फ मी तसाच ठेवलेला आहे दुधाचा. सगळं प्रमाण जे आहे हे तीन आंब्यांचं आहे. आता आपण अर्धच वापर केलेला आहे म्हणून मी यातलं प्रमाण जे तीन आंब्यासाठी घेतलेलं आहे अर्धा लिटर दुधाचे बर्फ, त्यानंतर तीन आंबे आणि एक वाटीभर एक वाटीभर घेतलेली आहे दूध पावडर म्हणजेच मिल्क पावडर आणि अर्धी वाटी घेतलेली आहे आपली रोजची दुधाची साय आणि एक वाटी घेतलेली आहे साखर. तर आता काय करायचं, मी इथे सगळं हे अर्धच काढून घेतलेलं आहे, त्यामुळे मी इथे अर्ध अर्धच घालणार आहे, कारण मिक्सरच्या भांड्यात आपलं एवढं बसणार नाही म्हणून मी तुम्हाला तीन आंब्याचं प्रमाण पूर्ण दिलेलं आहे. थोडीशी घालून घ्यायची आहे साय आणि आता हे छान आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. बघा किती सॉफ्ट आणि मस्त असा आपला आईस्क्रीम लगेच खाण्यासाठी सुद्धा तयार आहे. ज्यांना असं अगदी सॉफ्ट आईस्क्रीम खायला आवडतं ते लगेच सुद्धा खाऊ शकता. कलरही खूप सुंदर आलेला, आपण कुठल्याही कलरचा वगैरे काही वापर न करता इतकं सुंदर असा आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे. आता आपण हे काढून घ्यायचंय आणि जे बाकीचं आपलं राहिलेलं आहे ते पण याच पद्धतीने बारीक करून घ्यायचंय. आता माझ्याकडे असा प्लास्टिकचा डबा आहे, त्यात मी ते काढून घेतेय. आता मी याच भांड्यात जे आपल्याला राहिलेलं होतं ना ते पण बारीक करून घेणार आहे. या पद्धतीने थोडंसं टॅप करून घ्यायचंय, थोडंसं टाकून घ्यायचंय आपल्याला. ड्रायफ्रुट्स तुम्हाला आवडतील तसे तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकून घ्या, आवडत असेल तर टाका. प्लेन जरी तुम्ही आईस्क्रीम खाल्लं तरी छान लागतं. आणि बर्फ जमा होऊ नाही म्हणून काय करायचंय आपल्याला, असा पेपर लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर असा पेपर नसेल तर तुम्ही आपली प्लास्टिकच्या पिशवीचा पेपर पेपर येतो ना तो लावला तरी चालेल. आणि असं पॅक करून आपल्याला एक पाच ते सहा तासासाठी किंवा मग रात्रभरासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता मी राहिलेला आईस्क्रीम पण याच पद्धतीने सेम करून घेणार आहे. आता मी मगात मला दाखवलं की ड्रायफ्रुट्स कसे लावून घ्यायचे. आता मी तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही असे छोटे छोटे आंब्याचे तुकडे पण त्यावर घालू शकता, खूप छान लागतात बघा या पद्धतीने. आणि थोडेसे आपण ड्रायफ्रुट्स पण घालून घेऊया. बघा रात्रभर मी फ्रीझरमध्ये छान सेट व्हायला ठेवलेले होते. आता छान असं आपलं आईस्क्रीम सेट झालेलं आहे. ओ अगदी काहीही कुठेही गॅस वगैरे न लावता काहीच नाही, आपलं छान असं आईस्क्रीम तयार आहे. बघा, कुठलीही मेहनत न घेता आपलं मस्त आईस्क्रीम अगदी थोड्याच मेहनतीत तयार झालेलं आहे. माझी याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.